राज्य शासनाने बाजार समित्यांसाठी लागू केलेल्या कायद्याविरोधात शनिवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती बंद होती. यामुळे बाजार समितीमधील लाखो रुपयांचा शेतमाल खरेदी विक्रीचा व्यवहार प्रभावित झाले. वीस लाख रुपयांचे व्यवहार शनिवारी होऊ शकले नसल्याचं सांगण्यात आलं आहे. हा बंद खरेदीदार संघटनेने पुकारला होता असं स्पष्टीकरण बाजार समिती व्यवस्थापनाने दिलं आहे. बाजार समितीचं कार्यक्षेत्र मार्केटपुरतं मर्यादित करण्याच्या कायद्याविरोधात maharashtra राज्य व्यापारी कृती संघटनेने एक दिवसीय बाजार समिती बंदची हाक दिली होती. या आव्हानास प्रतिसाद देत येथील खरेदीदार अडते संघटनेने शुक्रवारी बाजार समितीमधील खरेदी विक्रीचे व्यवहार बंद ठेवले. संचालक मंडळ किंवा व्यवस्थापनाने बंदला समर्थन दिलं नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं. मात्र खरेदीदारच न आल्याने शुक्रवारी शेतमाल खरेदी विक्रीचे व्यवहार होऊ शकले नाहीत. सध्या खरीप हंगामातील पिकांची खरेदी विक्री सुरू असून येथील बाजार समितीत दररोज वीस हजार पोत्यांची आवक आहे. सकाळी मक्याचे थोडेफार व्यवहार झाले असले तरी सोयाबीन व इतर शेतमालाचे व्यवहार होऊ शकले नाहीत. त्यामुळे शेतमाल घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना मनस्ताप व आर्थिक नुकसान सहन करावं लागलंय. Bureau report, R C N news.